हरे krishna. श्री राधा मदन गोपाल, श्री श्री ललिता विशाखा सखी, श्री श्री गौरताय, श्रील प्रभुपाद श्री गुरुदेव सर्व वैष्णवांच्या कृपेने आज आपण चारोळी बघणार आहे. श्रीमद भागवतमवर आधारित आहे ही चारोळी. एक वाक्यता नसेल बोलण्यात वागण्यात, एक वाक्यता नसेल बोलण्यात व वागण्यात, स्वतःचे व इतरांचे जीवन येते धोक्यात. एक वाक्यता नसेल बोलण्यात व वागण्यात, स्वतः स्वतःचे व इतरांचे जीवन येते धोक्यात. srimadbhagavatam दहावा स्कंद अठ्याहत्तरावा अध्याय अठ्ठावीसावा श्लोक. आता आपण श्लोक बघणार आहे. तर बलरामजींची लीला आहे, बलरामजी बद्दलचा श्लोक आहे. एतावद उक्ता भगवान एतावत् उक्त्वा भगवान निवृत्त असत्वधातपि निवृत्त असत्वधातपि भावित्वात् तमकुश भावित्वात् तमकुश भावित्वात् तमकुश अग्रेण करस्थेन अनहत् प्रभो भावित्वात् तमकुश अग्रेण करस्थेन अनहत् प्रभो. याचं भाषांतर या प्रकारे. जरी भगवान बलरामांनी दुष्टांच्या विनाशाचे कार्य थांबवले होते, तरी आता रोमहर्षणचा वध अटळ होता. म्हणून इतके बोलून त्यांनी कुशाच्या अग्राने रोमहर्षणची रोमहर्षणाची हत्या केली. तात्पर्य या संदर्भात श्रील प्रभुपाद लिहितात. असं इथे याच्यासाठी लिहिले कारण की दहाव्या स्कंदाचे जे तात्पर्य आहे ते प्रभुपादांच्या शिष्यांनी लिहिलेले आहे. त्यामुळे इथे असं लिहिले आहे की या संदर्भात श्रील प्रभुपाद लिहितात, भगवान बलरामांनी कुरुक्षेत्राच्या युद्धात भाग घेणे टाळले होते, तरी त्यांनी आपल्या अवतार कार्यास अनुसरून धर्माची पुनर्स्थापना करणे हे त्यांचे मुख्य कर्तव्य होते. त्यामुळे त्यांनी केवळ एका गवताच्या पात्याने रोमहर्षींची हत्या केली. असं कोणी इथे कोणी असा प्रश्न विचारू शकतो की भगवान balram गवताच्या पात्याने किंवा तृणपाताच्या आघाताने रोमहर्षींचा वध कसा काय करू शकले? तर याचे उत्तर श्रीमद भागवतात प्रभू या शब्दाद्वारे दिले आहे. भगवंत दिव्य स्वरूपी आहेत. ते सर्वसमर्थ असल्याने प्राकृतिक नियमांच्या बंधनात न राहता स्वेच्छेने काही करू शकतात. अशा रीतीने बलरामांनी रोमहर्षणला गवताच्या काडीने ठार मारले. हरे krishna.
तर हा जो दहाव्या स्कंदातील अठ्ठ्याहत्तराव्या सेव्हन्टी एट जो अध्याय आहे, त्याचं नावच आहे दंतवक्र विदुरथ आणि रोमहर्षण यांचा वध. तर रोमहर्षण तसं पाहायला गेलं तर कोणता असुर नव्हता, पण त्यांच्या रोमहर्षण यांच्याकडून एक मोठी चूक झाली. त्याचा दंड म्हणून बलरामजींनी त्यांचे प्राण घेतले. तर इथे सांगितल्याप्रमाणे तात्पर्यामध्ये प्रभुपाद लिहितात की भगवान बलरामांनी कुरुक्षेत्राच्या युद्धात भाग घेणे टाळले. तर का बरं? कारण की बलरामजी जे हे दोन्ही पक्षाच्या बाजूने होते. कौरवांच्या बाजूने दुर्योधन हा त्यांचा प्रिय शिष्य होता, ज्याला बलरामजींनी स्वतः गदायुद्ध शिकवलं. आणि निश्चितच पांडव पण त्यांचे प्रिय होते, कारण की त्या त्यांच्या बाजूने स्वतः त्यांचे भाऊ भगवान krishna होते. त्यामुळे तर जर पांडवांच्या बाजूने जर युद्ध केला तर दुर्योधन नाराज होईल आणि दुर्योधनच्या बाजूने युद्ध केलं तर krishna नाराज होतील. त्यामुळे या द्वंद्व स्थितीत असल्यामुळे भगवान balram जे हे युद्ध न करता पूर्ण भारतभर भ्रमण करण्यासाठी निघतात. आणि अशा प्रकारे वेगवेगळ्या ठिकाणी जात जात शेवटी ते नैमिषारण्य नैमिषारण्याला येतात. तिथे सगळे ऋषीमुनी जे भागवत कथा ऐकत असतात आणि भागवत कथाकार जे असतात हे रोमहर्षण सूत असतात. आणि रोमहर्षण सूत जे आहे हे व्यासासनावर बसलेले असतात आणि सगळे जे बाकीचे साधू ऋषी मुनी जे हे त्यांचं भागवत ऐकत असतात, विष्णू कथा श्रवण करत असतात. आणि अशाच कथा चालू असताना तिथे बलरामजी येतात. आणि जेव्हा सगळेजण बलरामजींना पाहतात तर सगळेजण उठून उभे राहतात आणि त्यांना दंडवत प्रणाम करतात आणि त्यांचं क्षेम कुशल विचारतात. आणि मग सगळं झाल्यानंतर ते उठून उभे राहतात, बलरामजींना नमस्कार करतात आणि बलरामजींची पूजा पण करतात. अशा प्रकारे जे हे सगळे साधू ऋषी तिथे जमलेले अशा प्रकारचा आदर बलरामजींना दाखवला. पण रोमहर्षण जे हे व्यासासनावरच बसलेले असतात, ते उठून उभे पण राहत नाही आणि साधा नमस्कार पण बलरामजींना करत नाही. त्यामुळे बलरामजी जे क्रोधित होतात. तर बलरामजी जे आहे आदी guru आहे आणि गुरूंचं कार्य आहे धर्माची स्थापना करणे. जसं भगवान krishna भगवद्गीतेमध्ये म्हणतात, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्.
परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. याप्रमाणे balram जींचं पण कार्य आहे की विनाशाय च दुष्कृतम. आणि आपण पाहतो लहानपणापासून त्यांनी जे असुरांचा वध केला, प्रलंबासूर, धेनुकासूर, द्वीर गोरीला. आणि इथे ते असुराचा वध करत नाही तसं पाहायला गेलं तर. Romaharshan Sut was not a asura, की ते असुर नव्हते, ते तसं पाहायला गेले तर भक्त होते. <laughs> ना, व्यासासनावर बसून ते भागवत प्रवचन देत होते. त्यांचं क्वालिफिकेशन पूर्वीच्या दोन श्लोकामध्ये येतं. ऋषेर भगवतो भूत्वा शिष्य अधुनी शिष्य आदित्य अधुनीच. त्यांचं क्वालिफिकेशन आपण वाचलो की काय क्वालिफिकेशन आहे त्यांचं. ऋषेर भगवतो भूत्वा शिष्यो आदित्य भगुनीच से इतिहास पुराणानि धर्मशास्त्राणि सर्वशः अदान्तस्य अविनीतस्य वृथा पंडित मानिना न गुणाय भवन्ति स्म नटस्य अविजितात्मना. त्यांचं क्वालिफिकेशन काय रोमहर्षण यांचं? ते सगळ्यात पहिले व्यासदेवांचे शिष्य. व्यासदेव म्हणजे डायरेक्ट भगवान कृष्णाचे शक्तावेश अवतार, व्यासदेवांचे शिष्य. आणि त्यांचे शिष्य त्यांच्याकडून काय शिकून घेतलं? इतिहास, पुराणे आणि सर्व धर्मशास्त्रांचं त्यांनी अध्ययन केले. तर केवळ शिष्य नाही तर चांगल्या प्रकारे अध्ययन मार्गदर्शन घेतलेले, पण तरीही त्यांच्या अंगी आवश्यक ते सद्गुण उत्पन्न झालेले नाही. तर ग्रंथ वाचनाचा उद्देश काय, शेवटी फळ काय, की आपल्यामध्ये सद्गुण उत्पन्न झाले पाहिजे. जर आपल्यामध्ये सद्गुण उत्पन्न होत नसतील तर ते अभ्यास केवळ व्यर्थ आहे. है ना, भक्तिशास्त्री किंवा जे काही भक्तिवैभव करतात किंवा इतर काही अभ्यास करतात, पीएच डी पण करतात, आध्यात्मिक भगवद्गीतेवर पीएच डी करतात, एका हातात पीएच डी आणि दुसऱ्या हातात दारू किंवा सिगारेट, अशी पण अवस्था आहे फॉरेनमध्ये पीएच डी करणाऱ्यांची. तर अशा प्रकारे जे जर आध्यात्मिक ग्रंथांचं अध्ययन करून सद्गुण आपल्यामध्ये उत्पन्न नाही झाले तर काय ते सगळं व्यर्थ आहे. उलट याचे असे अध्ययन, वेदाध्ययन म्हणजे एका नटाने आपल्या भूमिकेचा अभ्यास करण्याप्रमाणे आहे. कारण हा आत्मसंयमी नाही, नम्र आणि मनावर नम्र नाही आणि मनावर विजय मिळवू शकलेला नाही. तर पहिल्याच्या श्लोकामध्ये सांगितलं की त्यांची credentials, what positive side he is having, है ना. नंबर एक काय, व्यासदेवांचं शिष्य. दुसरं काय, चांगलं चांगली गोष्ट की इतिहास, पुराण, धर्मशास्त्र यांचा व्यवस्थितपणे अभ्यास केलाय. पुढच्या श्लोकामध्ये काय सांगितलं की हे सगळं एका नटाप्रमाणे, हिरोप्रमाणे. कारण की आपण पाहतो की एखाद्या सिनेमामध्ये, नाटकामध्ये एखादा व्यक्ती खूप चांगली भूमिका करतो, है ना, पण प्रत्यक्ष जीवनामध्ये तो क्रूर असू शकतो.
अशा प्रकारे रोमहर्षण ही काय एक एक नटाप्रमाणे, हिरोप्रमाणे ड्रामा करताय. ते सगळ्यांसमोर व्यासासनावर बसून भागवत प्रवचन देत आहे, पण प्रत्यक्ष जीवनामध्ये ते काही धर्माचं पालन करत नाही असं balram मिळते. ते आत्मसंयमी नाहीये, नम्र नाहीये, मनावर विजय मिळू शकलेले नाहीये आणि हे सगळं असून सुद्धा स्वतःला ते वृथा पंडितच मानतात. न गुणाय भवंती स्मै नटस्य अभिजात्मना वृथा पंडित मानिनी. तर स्वतःला ते काय फार महान समजतात, पण प्रत्यक्ष तसं नाहीये. तर balram जी कसं काय असे बोलू शकतात? <laughs> balram जी काय त्यांच्यावर कॅमेरे लावले होते का? है ना, सिटी काय C C T V camera, close circuit T V वगैरे balram जी त्यांचं पाहायचे का दररोजचं जीवन वगैरे? तर balram जी आदी guru आहे, भगवंत आहे, त्यांना सगळ्यांच्या हृदयामधलं माहित होतं की कोणी कोणी काय केलं, कुठे कुठे काय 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 म्हणता येईल, खोटी नाटकं केली, ड्रामा केलाय, वाईट कृत्य केलंय, पाप केलंय, हे सगळं भगवंतांना माहिती असतं, कारण की ते सगळ्यांच्या हृदयामध्ये स्थित असतात. तर भगवंत एक साधारण जीव जो सिद्धी प्राप्त करतो त्याला एखाद्या व्यक्तीच्या सर्व गोष्टी माहीत होऊन जातात. जसं की आपण पाहतो की बागेश्वर धामचे जे आहेत पुजारी धीरेंद्र krishna शास्त्री, त्यांच्यासमोर एखादा व्यक्ती गेला तर तो ते जे त्यांची सगळी मागची हिस्ट्री <laughs> सगळी उघडून दाखवतात. हा व्यक्ती कुठे होता, या दिवशी काय केलं त्यांनी, कोणाशी बोलला, ज्याशी बोलला त्याचा फोन नंबर पण ते सांगू शकतात, काय बोलला, काय विचार करत होता, काय कृती करत होता, हे ते दहा वर्षा पंधरा वर्षापूर्वीच सुद्धा सांगू शकतात आणि सध्याची परिस्थिती सांगू शकतात आणि भविष्यात होणाऱ्या गोष्टी सांगू शकतात. तर तर बागेश्वर धाम सारखे धीरेंद्र krishna शास्त्री ते जर सांगू शकत असतील तर balram जी तर हे साक्षात भगवंत आहे, कृष्णाचे भाऊ आहे, सगळ्यांचे आध्यात्मिक guru आहे, तर ते का बरं नाही ओळखू शकत एखाद्याचं हृदय? तर पाय पाहिल्या पाहिल्याच त्यांनी ओळखून घेतलं की हा जे इथे बसलेला आहे रोमहर्षण सूत किंवा रोमहर्षण, याच्या मनामध्ये अहंकार आहे. हा अहंकार असल्यामुळे, अहंकार कशामुळे झाला? एक तर स्वतःला ते फार ग्रेट समजायचे की मी व्यासदेवांचा शिष्य आहे. दुसरं ते स्वतःला ग्रेट समजायचे कारण की मला सगळं बाय हार्ट आहे, मी चांगलं प्रवचन देऊ शकतो, चांगलं लेक्चर देऊ शकतो, असा त्यांना गर्व होता. आणि त्यांना वाटलं की balram जी कोण आहे, balram जी जे त्यांनी माझ्या भागवतून येऊन बसलं पाहिजे, तर मी व्यासासनावर मी ग्रेट आहे, मी कशाला balram जींना आदर व्यक्त करू. तर अशा प्रकारे त्यांच्या मनामध्ये विचार चालू होते आणि ते विचार जे balram जींना कळून गेले आणि त्यामुळे balram जी जे यांना हा अहंकार सहन झाला नाही.
आणि मग त्यांनी काय केलं, मग त्यांनी जवळ असलेली गवताची काडी घेतली. आता नैमिषारण्यमध्ये गवताचे काडे काही कमी नाही, सगळीकडे गवतच गवत. तर balram जी काय करतात, ते सुरुवातीला म्हणतात, हा श्लोक तर त्यांनीच सांगितलेला आहे, उशेर भगवतो भूत्वा. त्याच्यानंतर ते म्हणतात, धर्माचा दंभ करणाऱ्या अशा ढोंगी लोकांचा वध करणे हाच माझा अवताराचा उद्देश आहे. असे दांभिक लोक खरोखरच महापातकी होत. balram जी म्हणतात की हा ढोंगी आहे, हा ढोंग करतोय आणि अशा लोकांचा वध करण्यासाठीच माझा अवतार झालेला आहे आणि हा खूप महापातकी आहे. तर शिष्यामध्ये जेव्हा guru अहंकार बघतात तेव्हा गुरूंना फार काय येतो, राग येतो. आणि त्या प्रकार त्यामुळे तर आजकालचे guru तर अशा प्रकारे हत्या नाही करू शकत, पण ते शिष्यांकडे दुर्लक्ष करतात आणि गुरुने दुर्लक्ष केल्यावर शिष्याचं पतन हे निश्चित होतं. आणि अशा प्रकारे balram जी जे हे आजच्या श्लोकमध्ये एक गवताची काडी घेतात आणि ती काडीने फक्त टच करतात रोमहर्षण सूत यांच्या गळ्याला आणि अशा प्रकारे रोमहर्षण जे यांचा वध होतो. आणि वध झाल्यानंतर balram जी जे सर्व वध झाल्या झाल्या ऋषी मुनी जे खिन्न होऊन हाहाकार करतात, हे प्रभू तुम्ही अधर्माचे आचरण केले आहे असं त्यांना वाटतं. पण ऍक्च्युली balram जी कधीच अधर्माचं आचरण करू शकत नाही. त्यांनी धर्माचंच आचरण केलं, पण जे ऋषी होते त्यांनी रोमहर्षणला आश्वासन दिले होते की यज्ञ समाप्त होईपर्यंत याच्या शरीरास क्लेश होणार नाही आणि याचा मृत्यू होणार नाही, असे वचन आम्ही त्याला दिले होते. तर इथे आपण समजू शकतो, जरी एखाद्याला देवी देवतांकडून किंवा ऋषी मुनींकडून साधूंकडून आशीर्वाद जरी प्राप्त झाले, पण त्याच्याकडून जर guru अपराध होत असेल तर त्याचा विनाश अटळ आहे. कारण की इथे पाहतो आपण की सगळ्या ऋषी मुनी जे काही जमले होते हजारोंमध्ये, त्या सगळ्यांनी रोमहर्षणला आशीर्वाद दिला होता की तुझ्या तुला काहीच क्लेश होणार नाही, ही कथा होईपर्यंत यज्ञ होईपर्यंत कोण शरीरास कोणताही क्लेश होणार नाही आणि मृत्यू होणार नाही. पण guru अपराधामुळे काय झालं, जे काही आशीर्वाद मिळाले होते ते सगळे झिरो झाले, झिरो झिरो. <laughs> तर त्यामुळे guru अपराध जो आहे हा फार मोठा अपराध आहे आणि असे अपराध करणाऱ्यांचं पतन जे हे निश्चित होतं. त्याच्यामुळे आपण जे दररोज दहा नाम अपराध मध्ये आपला तिसरा अपराध आहे guru अवज्ञा. तर गुरुची अवज्ञा ही फार मोठी काय फार मोठं पाप आहे, त्याच्यापेक्षा मोठं पापच नाही ऍक्च्युली. कारण guru साक्षात भगवंतांचे प्रतिनिधी आहे.
आपण म्हणतो गुरुअष्टकमध्ये की साक्षात धरित्वेन समस्त शास्त्रे उक्तस्तथा भाव्यत एव सद्गुरु किंतु प्रभुरेव प्रिय एव तस्य वंदे guru श्री चरणारविंद. तर guru हे भगवंतांचे प्रतिनिधी असतात आणि त्यांच्या त्यांची अवज्ञा करणं म्हणजे काय की हा फार मोठा अपराध आहे. त्यांची अवज्ञा करणं, त्यांना नमस्कार न करणे, त्यांना आदर न देणं हे पतनाचं कारण होऊ शकतं. त्याच्यामुळे आपले सगळे आचार्य जे पहिले गुरूंना वंदन करतात आणि त्याच्यानंतरच लिखाण चालू करतात किंवा एखादं कार्य चालू करतात. भागवतम सुरू होण्या अगोदर पण आपण आपले जे गुरुजन आहेत त्यांना नमस्कार करतो. नारद मुनींना, व्यास मुनींना, नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्. तर प्रत्येक ठिकाणी आपण गुरूंना वंदन करतो, आपल्या वरिष्ठांना प्रणाम करतो. तर हे काय, हे चांगल्या शिष्याचं लक्षण आहे. आणि जर आपण गुरूंना वंदन करत नसू तर दुसरं उदाहरण येतं सहाव्या स्कंदामध्ये. जसं या अध्यायामध्ये बलरामजींनी हत्या केली रोमहर्षण यांची, का? कारण की त्यांनी बलरामजींना नमस्कार केला नाही. याचा अर्थ आहे की त्यांनी guru तत्वाला नमस्कार केला नाही. बलरामजींना ते आदर पाहिजे नव्हता की मला नमस्कार नाही केला, त्याला माहित नाही की मी कोण आहे, मी कृष्णाचा भाऊ आहे, मी हे मी ते नाही. बलरामजींना आदर नको होता, बलरामजींना guru तत्वाला आदर पाहिजे होता की Balramji what he represent, Balramji represent guru तत्व. आणि जर guru तत्वालाच कोणी नमस्कार करत नसेल, गुरुला नमस्कार करत नसेल, त्याची लायकीच नाही आहे की तो भागवतावर प्रवचन करू शकेल किंवा प्रवचन देण्याची लायकी नाही आहे. पहिले भागवत असो किंवा काही असो, तर पहिले गुरूंना आदर आणि गुरूंना वंदन करूनच जे एखादा भागवत देऊ शकतो, भगवंताविषयी बोलू शकतो. जर त्याच्या मनामध्ये गुरुबद्दल आदर आहे तर तो गुरूंना सन्मान देतो, तो कसं काय त्या गादीवर बसण्यासाठी लायक आहे? ती व्यासासन जे आहे हे कोणासाठी पण नाही आहे. तर या श्लोकामध्ये सांगितल्याप्रमाणे ऋषी भगवतो भूत्वा, त्याचं पहिले मन नियंत्रित पाहिजे, त्याची सर्व इंद्रिय नियंत्रित पाहिजे आणि तो नम्र पाहिजे. व्यासासन हे जे आपली प्रतिभा दाखवण्यासाठी नाही, <laughs> व्यासासन जे आपल्या जे काही ज्ञान कळालेलं आहे, मिळालेलं आहे, ते लोकांना सांगण्याची सांगण्या आपण पोहोचवतो, आपण एक माध्यम बनतो ते ज्ञान पोहोचवण्याचं. तर त्याच्यामध्ये आपलं काही श्रेय नाही आहे, सगळं श्रेय आपले guru, परमगुरु व परंपरा याचं श्रेय आहे. पण जर कोणाला वाटत असेल की मी ग्रेट आहे, तर मग तो कुठेतरी चुकतो. त्यामुळे balram जी जे आहे हे अशा लोकांना धडा शिकवण्यासाठी असतात. तर त्यामुळे आपण फार सावधान असलं पाहिजे की आपण जे काही आपल्या भक्तीच्या जीवनामध्ये करतो ते आपल्यामध्ये अहंकार तर येत नाही ना. जसं रोमहर्षण होते, हे भागवत प्रवचन देण्यामध्ये एक्सपर्ट होते. एखादा भक्त दुसऱ्या एखाद्या क्षेत्रामध्ये एक्सपर्ट असू शकतो, उस्ताद असू शकतो. कोणी बुक डिस्ट्रीब्युशन मध्ये उस्ताद असू शकतो, कोणी कुकिंगमध्ये उस्ताद असू शकतो, कोणी सिंगिंगमध्ये उस्ताद उस्ताद असू शकतो, कोणी प्रचारामध्ये असू शकतो, कोणी भगवंतांच्या शृंगार सेवा ड्रेसिंग करण्यामध्ये एक्सपर्ट असू शकतो. जी काय एक्सपर्टीज आहे मी जे सांगितले या सगळ्या आपल्याला इस्कॉनमध्ये किंवा भक्तीमध्ये आल्यानंतर मिळालेले आहे. जन्मजात कोणी घेऊन आलेलं नाही आहे. हा एखाद्या वेळेस गायक असू शकतो की जे जन्मजात भगवंतांनी त्यांना चांगला गळा दिलेला असतो, पण त्याचा जर अहंकार, त्यांना अहंकार येऊ शकतो, कारण की त्यांना वाटतं की माझी गॉड गिफ्ट आहे, इस्कॉनमध्ये येण्या अगोदरपासूनच मी सिंगिंग करायचो, तेव्हा अशांचं पतन लवकर होतं. त्यामुळे जे काही आपण भक्तीमध्ये इस्कॉनमध्ये आल्यानंतर शिकतो त्याबद्दल आपल्याला गर्व तरी कशाला पाहिजे, कारण की आपल्याला जे काही मिळालेलं आहे ते भगवंतांनी आपल्याला दिलेलं आहे. जसं सुदामाला भगवंतांनी संपत्ती दिली, भगवंतांची भेट झाल्यानंतर सुदामा सुदामांना संपत्ती मिळाली, त्यामुळे त्यांनी कधी गर्व केला नाही, अरे ही मी कमवलेली आहे, मैंने रात दिन खून पसीना बहाकर ये कमाया है, असं सुदामा कधीच म्हटले नाही. पण जर एखादा जो असतो की ज्यांनी दिन रात मेहनत करून काही कमवलेलं असतं, काही मिळवलेलं असतं, तर त्याला त्या गोष्टीचा खूप अहंकार असतो, है ना. जसं की आपण पाहतो की जे मेडल जिंकणारे असतात तर ते कशा प्रकारे प्राईज मिळाले तर कशा प्रकारे व्यक्त करतात, या कारण की ते ते काय दर्शवतं की हा I am the achiever, me achieve केलंय, है ना. वर्ल्ड कप कोणी जिंकला, फुटबॉलचा असो क्रिकेटचा असो, सगळी कशी चेअरअप करतात, या we have done it. तर तिथे ते बघत नाही की हे भगवंतांच्या कृपेने किंवा गुरुच्या कृपेने मिळाले. त्यामुळे फार आवश्यक आहे आपल्याला जे काही आपल्याला आपण भक्तीमध्ये आलोय, भक्तीमध्ये जे काही शिकलोय ते आपण जे त्याचं सर्व श्रेय आपण गुरुला दिलं पाहिजे. हे शिकणं फार आवश्यक आहे, नाही तर आपलं पतन हे निश्चित होणारच आहे. तर आपण आपल्यापर्यंत काही ठेवायचं नाही, आपण जी काही स्तुती आहे ती आपल्या गुरुजनांकडे पास ऑन करायची आहे. आणि गुरूंना तर नेहमी आदर दिला पाहिजे. तर कोणी गुरूंना आदर देत नसेल तर तो काय, तो नरकगामी होऊन जातो. जसं की भागवतामध्ये श्लोक येतो की आर्चे विष्णू शिलादी गुरुषु नर्मती वैष्णव जाती बुद्धी. तर जर कोणी जी भगवंतांची मूर्ती आहे त्याला जर कोणी दगड समजत असेल, गुरुषु नर्मती, आणि जर गुरुंना साधारण व्यक्ती समजत असेल आणि एखाद्या वैष्णवांना एखाद्या पर्टिक्युलर जातीचा आहे असं बघत असेल तर नर तर त्याचं नरकामध्ये पतन ही निश्चित आहे. त्यामुळे जे आपण नेहमी सावध असलं पाहिजे की आपण कोणालाही स्पेशली गुरुला साधारण व्यक्ती समजलं नाही पाहिजे. तर श्रीमद भागवतमच्या तिसऱ्या स्कंदातील एकोणतीसाव्या अध्यायातील सतराव्या श्लोकामध्ये प्रभुपाद लिहितात, ज्याचा श्लोक याप्रमाणे: महतां च बहुमानेन दीनानाम अनुकंपया मैत्र्या चैवार्थतुल्येषु यमेन नियमेन च. The pure devotee should execute devotional service by giving the greatest respect to the spiritual master and acharyas. He should be compassionate to the poor and make friendship with the persons who are equals. But all his activities should be executed under regulation and with control of the senses. आणि याचं भाषांतर आहे की आपण जे शुद्ध भक्ती ही शुद्ध भक्ती करताना काय केलं पाहिजे? आपल्या गुरूंना हा सर्वात जास्ती आदर दिला पाहिजे. guru आणि आचार्य ते आपल्यापेक्षा वयाने मोठे, ज्ञानाने मोठे, त्यांना आदर सन्मान दिला पाहिजे. आणि जे आपल्यापेक्षा वयाने गुणांनी कमी आहेत त्यांच्यावरती आपण दया दाखवली पाहिजे आणि जे आपले समान आहेत त्यांच्यासोबत आपण मैत्रीभाव ठेवला पाहिजे. तर अशा प्रकारे श्लोक आहे. तर भाषांतरमध्ये प्रभुपाद म्हणतात, It is recommended herewith that all the acharyas be given the highest respect. It is stated, Gurushu Narmati. तर इथे सांगितल्याप्रमाणे असं म्हटलेलं आहे की आचार्य आणि गुरूंना सगळ्यात जास्त respect दिला पाहिजे. आणि आपण पाहतो, जेव्हा जेव्हा सव्वीस जानेवारी किंवा पंधरा ऑगस्ट असतं तेव्हा सगळे राष्ट्रपती आले की कशा प्रकारे सन्मान देतात, सगळे उभे राहतात. आर्मी चीफ सगळे, नेव्ही, एअरफोर्स आणि सेना ही तिन्ही कशा प्रकारे राष्ट्रपतींना आदर देतात. सगळे तिथे उपस्थित असलेली प्रजा ही कशा प्रकारे राष्ट्रपतींना, पंतप्रधानांना आदर देते सव्वीस जानेवारीला स्पेशली आपण पाहतो दिल्लीमध्ये. किंवा कोणी येऊन साधारण हे राष्ट्रपती झालं, कोणी मुख्यमंत्री आला तर त्या राज्याचे लोक त्यांना आदर देतात. एखादा आमदार आला तर लोक त्या ठिकाणचे आदर सन्मान देतात. तर जे जे प्रमुख व्यक्ती येतात जेव्हा तेव्हा सगळेजण त्यांना आदर देतात. आणि असं आदर न देणं म्हणजे काय, हा फार मोठा गुन्हा आहे.
तर अशा प्रकारे जेव्हा आपण बाहेरच्या प्रतिनिधींना, शासकीय प्रतिनिधींना आदर देतो, तर guru तर हे भगवंतांचे प्रतिनिधी आहेत, त्यांना तर आदर आपण दिलाच पाहिजे. हायेस्ट ऑर्डर म्हटलेलं आहे. गुरुषु नर्मती. गुरुषु means come to the Acharya and the Narmati means thinking like a common man. To think the Vaishnava, the devotee as belonging to the particular caste or community, to think of the Acharya, the ordinary man, think of the deity in the temple as being made up of stone or metal is condemned. तर अशा प्रकारे गुरुला साधारण समजणे, वैष्णवांना एका जातीचा समजणे आणि मंदिरातील मूर्तींना दगड किंवा काय धातूची धातू समजणे किंवा त्यांना लाकूड समजणे, हे सगळं काय हे पापमय आहे. याच्यामुळे काय होतं, तो जो असा विचार करणार आहे हा नरकामध्ये जातो. त्यामुळे जर आपल्याला नरकामध्ये जायचं नसेल तर आपण जे guru, भगवंत आणि वैष्णव या तिघांना पण खूप आदर सन्मान दिला पाहिजे. नाही तर मग आपलं सुद्धा गळा जे आहे balram जी नाही उडवणार, दुसरं कोणीतरी उडवेल, आणि ते म्हणजे मायादेवी. तर जेव्हा अहंकार येतो आपल्या मनामध्ये तेव्हा मायादेवी ऍक्टिव्हेट होते आणि मग मायादेवी ऍक्टिव्हेट झाल्यावर अहंकार असल्यामुळे आपण अपराध करत जातो भक्तांबद्दल, भगवंतांबद्दल. वैष्णवांकडून जे भक्तीमध्ये ते भगवंतांबद्दल नाही करत, पण वैष्णवांबद्दल आणि गुरुबद्दल अपराध करतात. त्यामुळे खूप सावध असलं पाहिजे. आपण जे काय बोलतोय हे ना, कोणी म्हणत असेल मी बसतच नाही व्यासासनात, <laughs> पण प्रत्येक जण आपल्या आचरणाने सुद्धा प्रचार करतो. एखाद्याने जे कपडे घातलेत वैष्णवांचे धोती कुर्ता, तो एक प्रकारे प्रचारकच आहे. तर बोलण्यात वागण्यात जर एकवाक्यता नसेल तर काय होतं, स्वतःचं आयुष्य तर धोक्यात येतच, पण इतर लोक सुद्धा आपलं पाहून ते त्याप्रमाणे स्टँडर्ड बनवतात, लो स्टँडर्ड, आणि त्यांची प्रगती होत नाही. त्यामुळे बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊल. आपण जे बोलतोय त्याप्रमाणे आपण वागत नसू तर आपलं वंदन तर कोणी करणार नाही. आपल्याला वाटेल की मला वंदन नकोय, पण त्यांना नंतर चंदन लागतं. चंदन म्हणजे ते स्वतःची फसवेगिरी करतात. त्यामुळे आपण तिलक लावतो, धोती कुर्ता घालतो, कंठीमाळा घालतो, तर आपण फार केअरफुल राहिलं पाहिजे की कशा प्रकारे आपण समाजामध्ये आणि एकांतामध्ये वागतोय, काय विचार करतो आपण.
केवळ आपण एक नाटक तर करत नाही ना, तिलक लावून धोती कुर्ता घालून. खरंच आपल्यामध्ये जे दिव्य गुण आहे, जे भगवंतांना अपेक्षित आहे, ते आपल्यामध्ये आहेत का? नाही आहेत तर आपण प्रयत्न करत आहोत का? पण प्रयत्नही करत नाहीये तर मग we are cheating ourselves. आपण एक ड्रामामध्ये काम केल्यासारखं भक्ती करतोय, तर अशाने आपलाही फायदा होणार नाही, आपल्यावरती जे किंवा आपल्याकडून जे मार्गदर्शन घेत आहे त्यांचं पण नुकसान आहे आणि आपलं पण नुकसान आहे. तर हा जो श्लोक आहे हा खूप काही शिकून जातो आपल्याला की जीवनामध्ये आपल्याला केवळ शो ऑफ डिवोटी नकोय, आपण जे आपली साधना डीप पाहिजे आणि आपण नेहमी प्रामाणिक असलं पाहिजे जे काही आपण बोलतो ते वागण्यासाठी. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. श्रील प्रभुपाद की जय, srimadbhagavatam की जय, श्री श्री राधा मदन गोपाल की जय. भेटूया उद्या किंवा परवा. हरे कृष्ण.